जय शिवराय मित्रांनो, मी Mangaoncha kiran आणि आजचा आपला आज दिवस आहे आपल्या बाप्पाचा निरोप घेण्याचा. तर फायनली झालाय, वेळ आली आहे की गणपती निघाले आहेत आपले. तिकडे आपला घरचा बाप्पा निघालेला आहे, जाऊया पटपट. आपला बाप्पा निघाले तिकडं, तिकडं पोरं पण सगळे निघालेत. <clears throat> सो गाईज,
मित्रांनो, आपली फायनली आपला जो गणपती बाप्पा आहे तो निघालेला आहे.
तर मित्रांनो नमस्कार, फायनली आपले बाप्पा निघालेले आहेत निरोप घ्यायला. पूर्ण मम्मी तू गप बस. मोरया मोरया.
Soft strums of the warm acoustic guitar blend with the gentle sound of the waves crashing against the shore. A serene melody weaves through the breeze, creating a soothing rhythm that mirrors the ocean's ebb and flow. The sound of distant gulls and the rolling tide add layers to the tranquil
<laughs>
soundscape of this coastal escape.
Let the music guide you into an untouched paradise, where stress dissolves like footprints in the sand.
अरे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा, बाप्पा मोरया रे. मित्रांनो, तर फायनली आपण आता पोचलो आहोत अं, विसर्जनच्या ठिकाणी. पाहू शकता तुम्ही पाठीमागं पूर्ण तलाव आहे पाठीमागं, तिकडे आपण विसर्जन करणार आहोत. आणि विसर्जन केल्याच्या नंतर मग आपण पहिले इथं आणणार आणि आरती करणार. आरती झाल्याच्या नंतर त्याच्यानंतर मग अं, विसर्जन करणार. एक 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 गणपती आतमध्ये जाणार आहेत. तर भेटा पाहूया आपण. आता आपले फायनली आपले गणपती बाप्पा आलेले आहेत विसर्जनाच्या ठिकाणी आणि इकडून आणून मग इकडे आता आरती होणार. आरती झाल्याच्या नंतर मग एक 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 गणपती विसर्जन होणार, बाप्पाचे विसर्जन. तर आपण थोड्या वेळात आरती चालू होईल, भेटू आतमध्ये.
Tranquil soundscape of this coastal escape. Let the music guide you into an untouched paradise, where stress dissolves like footprints in the sand.
अरे येतेच बाबा, येतेच. तर मित्रांनो, तर फायनली आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे आणि आपण सगळे घराकडे बोलत आहोत. तर अं, पोरं वगैरे चालले घरी आता. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.